साईटवर पूर्णवेळ कामासाठी लागणारे इंजिनियर आणि सुपरवायझर कामगार हवे आहेत. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. साईट इंजिनियर दोन, साईट सुपरवायझर दोन, बिलिंग इंजिनियर एक. Dwarkamai associate, Dwarkamai group, Dhule. Mobile number अठ्ठ्याण्णव दोनशे अठ्ठावीस पंच्याण्णव तीनशे अठ्ठ्याहत्तर, त्र्याहत्तर चार शून्य शून्य एकोणपन्नास शून्य शून्य नऊ. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे शहरातील कृषी विद्यालय ते हत्तीहोळ रस्त्याचे काम निकृष्ट असल्याचा आरोप लावत राष्ट्रवादीने केले आंदोलन. धुळे शहरातील पांझरा नदीकिनारी असलेला रस्ता पारोळा रोड येथील शेतकरी पुतळ्यापर्यंत नूतनीकरणाचे काम सध्या प्रगतीपथावर असून या कामादरम्यान संबंधित कंत्राटदारातर्फे भर टाकण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मुरुमऐवजी त्या ठिकाणी कचरा डेपोतील कचरा भरून रस्ता तयार करण्यात येत असल्याच्या कारणावरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आक्रमक झाले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी संबंधित ठिकाणी पाहणी करून या सर्व प्रकाराचा त्यांनी निषेध केलाय. त्याचबरोबर जिल्हा प्रशासनाने, जिल्हाधिकाऱ्यांनी, त्याचबरोबर महानगरपालिका आयुक्तांनी संबंधित ठिकाणी पाहणी करून संबंधित कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी देखील यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केली आहे. जर जिल्हाधिकारी व पालिका आयुक्तांनी या प्रकरणात गांभीर्याने दखल घेतली नाही तर कार्यालयाला कुलूप ठोकून आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी आंदोलकांतर्फे देण्यात आलाय. जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, रवींद्र आघाव, संजय अहिरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या भ्रष्टाचारींचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या भ्रष्टाचारींचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. राष्ट्रवादी काँग्रेस त्याला रस्त्यामध्ये वाद होता आणि तो वाद कृषी विद्यापीठाने मिटवून या रस्त्याला परवानगी दिली, पण सदर रस्त्यामध्ये ठेकेदाराने कचरा डेपोमधील कचरा हा डंपरने या रस्त्यावर टाकून त्यावरती असा बारीक बारीक मुरूम पसरवलेला आहे.
या थोडं
माझी कलेक्टर साहेबांना आणि आयुक्त साहेबांना विनंती आहे, उद्या सकाळी ऑफिस टाईममध्ये आपण जर या रस्त्याची पाहणी केली नाही तर आम्ही आयुक्त साहेबांच्या ऑफिसला टाळं मारू जर त्यांनी इथे पाहणी करण्याला आले नाही, आणि याचा पंचनामा करून अहवाल शासनाला पाठवावा असं मी क आयुक्त साहेब आणि कलेक्टर साहेबांना विनंती करतो. जोपर्यंत ह्या रस्त्यावरची सर्व घाण, ही माती, जमिनीतली माती काढून रोडाची जी साईज असेल त्याच्या लेअर स्ट्रक्चरप्रमाणे हा रोड झा होणार होत नसल तर हा रोड होऊ दिला जाणार नाही. शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं आम्ही ग्वाही देतो. आमचा प्रत्येक कार्यकर्ता एक एक तासची ड्युटी या ठिकाणी बजवल आणि ह्या रस्त्याला सुंदर आणि स्वच्छ आणि चांगला कसा बनवण्याचा प्रयत्न करू तर तसा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं करण्यात येईल. पुतळ्यापासून तर पांझरा नदीला पांझरा नदीच्या त्या नवीन झालेल्या पुलाला जोडणारा रस्ता आहे.
तर आपल्याला जो कचरा डेपोच्या गाड्या आणून इथे टाकण्यात येत आहे, किती दिशाभूल करत आहे. माझं नाव नाही घेत, माझं एक विनंती आहे, लोक टॅक्स भरतात, सगळं काही भरतात, पाणीपट्ट्या भरतात आणि आपल्याला हे असे रोड बघायला भेटतात. उद्या उठून हा जो रोड बनवला असेल याला काळ्या यादीमध्ये नाव टाकले गेलं पाहिजे. कलेक्टर साहेबांना, आयुक्त साहेबांना ही नम्र विनंती राष्ट्रवादीकडनं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.